नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, यूट्यूबचे व्हिडिओ लाईक करा आणि लाखो रुपये कमवा किंवा दिवसातले दोन तास द्या आणि हजारो रुपये कमवा या आणि अशा अनेक जाहिराती तुम्ही पाहिल्या असतील. तर हा work from home scam नेमका आहे काय? वर्क फ्रॉम होम स्कॅमचे किती प्रकार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, या फसवणुकीपासून वाचण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत, पाहणार आहोत आजच्या विषय खासमध्ये. मित्रांनो, आजकाल सर्व काही ऑनलाईन झाल्यामुळे अनेक कंपन्या नोकरी करताना वर्क फ्रॉम होमची सुविधा देतात. घरी बसून पैसे कमवण्याची संधी असल्यामुळे अनेकजण वर्क फ्रॉम होमचाच पर्याय स्वीकारतात. मात्र याच वर्क फ्रॉम होमच्या प्रस्तावाला बळी पडून अनेक लोकांची फसवणूक होते. फोन कॉल्स किंवा मेसेज करून घरी बसून पैसे कमवा असे अनेकजण प्रलोभन देतात. विशेष म्हणजे अशा प्रलोभनांना बळी पडल्यामुळे आत्तापर्यंत कित्येक लोकांचे लाखोंचे नुकसान झालेले आहे. याच पार्श्वभूमीवर घरी बसून पैसे कमवण्याचे प्रलोभन दाखवून फसवणूक करणाऱ्यांपासून कसे दूर राहावे, अशा पद्धतीची फसवणूक नेमकी कशी केली जाते, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, भारताच्या गृह मंत्रालयाच्या पुढाकाराने देशातील सायबर क्राईम रोखण्यासाठी इंडियन सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरने I four सीने सांगितल्यानुसार देशात पार्ट टाईम नोकरी किंवा घरी बसून पैसे कमवण्याचे आमिष दाखवून फसवणूक होण्याचे प्रमाण सर्वाधिक आहे. केंद्रीय मंत्रालयाच्या I four सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश कुमार यांनी सांगितलं, अशा प्रकारच्या सायबर क्राईममध्ये आरोपी लोकांना डिजिटल जाहिराती, online messaging, bulk S M एसच्या मदतीने लोकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात. त्यातूनच नंतर नोकरीची गरज असणाऱ्या तरुण तरुणींची फसवणूक केली जाते. यूट्यूबचे व्हिडिओ लाईक करून लाखो रुपये कमवा किंवा काही तास काम करून भरपूर पैसे कमावण्याचे खोटे आश्वासन दिले जाते. त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीला बळी पडणाऱ्यांची संख्या बरीच आहे. तर मित्रांनो, नोकरीच्या नावाखाली फसवणूक करणारे मेसेजेस कसे ओळखावेत? सहा तास काम करा आणि हजारो रुपये कमवा, घर बसल्या मोबाईलवर काम करा आणि दिवसाला हजार ते दोन हजार रुपये कमवा, काही व्हिडिओ लाईक करा आणि लाखो रुपये कमवा असा उल्लेख असणारे अनेक टेक्स्ट मेसेज किंवा व्हॉट्सअप मेसेजेस येत असतात. मलाही येतात, तुम्हालाही आले असतील. या मेसेजेसमध्ये कमी काळात अधिक पैसे मिळतील तसेच कामाचा मोबदला तत्काळ मिळेल असे सांगितले जाते. म्हणजेच कमी तास काम करून कामाचे पैसे एका आठवड्याच्या आत मिळतील असे आश्वासन दिले जाते.
तुम्हाला चटकन आकर्षित करून घेण्यासाठीच लिहिलेल्या या मेसेजेसमध्ये एक नंबर दिलेला असतो आणि अधिक माहितीसाठी कॉल किंवा मेसेज करण्यास सांगितलेले असते. एकदा का तुम्ही कॉल किंवा मेसेज केलात की तुम्हाला काही पैसे पाठवले सुद्धा जाऊ शकतात किंवा काही पैसे गुंतवायला सुद्धा सांगितले जातात आणि तिथेच तुमच्या फसवणुकीची सुरुवात होते. अशा मेसेजेसमध्ये कामाचे नेमके स्वरूप स्पष्टपणे सांगितलेले नसते. तुम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर किंवा जॉईन झाल्यानंतर ट्रेनिंगच्या वेळी तुम्हाला याबाबत सविस्तर सांगितले जाईल असे सांगण्यात येते. असा प्रकार तुमच्यासोबत घडत असेल तर वेळीच सतर्क व्हायला हवे. अशा प्रकारच्या फसवणुकीला बहुतांश तरुण मुले आणि मुलीच बळी पडतात, कारण या तरुण तरुणींना नोकरीची, पैशांची गरज असते. घरबसल्या भरघोस पैसे कमवण्याचे आश्वासन देणाऱ्या लोकांकडून तुमची खाजगी माहितीही विचारली जाऊ शकते. समोरून पाठवलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या आणखी एखाद्या वेगळ्या लिंकवर रिडायरेक्ट केले जाऊ शकते. यावर तुम्हाला तुमची खाजगी माहिती विचारली जाऊ शकते. यामध्ये तुमच्या बँक खात्याची माहितीही विचारली जाऊ शकते. तर असे हे मेसेज फसवणूक करणारे असतात. घरबसल्या पैसे कमवा असे सांगणारे मेसेज आल्यास ते नोकरीचा अर्ज करण्यासाठी किंवा कामाच्या ट्रेनिंगच्या नावाखाली काही पैशांची मागणी केली जात आहे का ते तपासून पाहावे. पैशांची मागणी करणारी कामे स्वीकारणे टाळावीत. समोरची व्यक्ती तुम्हाला काम देण्यासाठी जास्त गडबड करत असेल किंवा फारच उत्सुकता दाखवत असेल तर वेळीच सावध व्हावे. फसवणूक करण्यासाठी अशा प्रकारची गडबड सर्रास केली जाते. तुम्हाला नोकरीची संधी किंवा घरबसल्या काम देणारी संस्थाही प्रत्यक्षात विश्वासार्ह आहे का याची तपासणी करावी. संबंधित संस्थेचे सोशल मीडियावरील फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स तसेच लिंकेडिनवरील खाते तपासावे. तसेच त्या संस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचेही सोशल मीडियावरील खाते तपासावे. फसवणूक करणाऱ्या कंपन्या शक्यतो समाज माध्यमांवर असत नाहीत. तुम्हाला नोकरी किंवा काम देणाऱ्या संस्थेचा, व्यक्तीचा पत्ता तपासावा. हा पत्ता तुमच्या शहरात असेल किंवा जवळपास असेल तर प्रत्यक्ष जाऊन संबंधित कंपनीची कार्यालयात जाऊन चौकशी करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी काळात जास्त पैसे देण्याचे, घरी बसून पार्ट टाईम काम करून भरघोस पैसे कमावण्याचे आश्वासन देणारे मेसेजेस हे फसवणुकीसाठी असतात. त्यामुळे अशा मेसेजेसपासून दूर राहणे हा सर्वात योग्य पर्याय आहे. अशा प्रकारचे मेसेज करणाऱ्या व्यक्तीला ब्लॉक करावे. तुम्हालाही असे मेसेजेस आले असतील तर लगेच सावध व्हा आणि तुमच्या मित्रांची किंवा नातेवाईकांची फसवणूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा.